अंबाबाई मंदिर विकास आराखड्याला प्राधान्य द्या, अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर यांचे आवाहन. कोल्हापूर करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर विकास आराखड्यातील भूसंपादनासह बाधितांच्या पुनर्वसनाला प्राधान्य द्या. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनी एकत्रित कामाचे क्रम निश्चित करावेत. प्रथम आवश्यक कामांना निधी खर्च करावा, असा सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर यांनी गुरुवारी दिल्या. बांधकाम विभागातर्फे सुरू असलेल्या श्री ज्योतिबा विकास आराखडा, खिद्रापूर सारथी इमारत, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत अशा विकास कामांच्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजू लक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, पुरातत्व विभागाचे विलास वहाने यांनी प्रमुख उपस्थिती होती. म्हैसकर म्हणाल्या, सर्व मंजूर कामे विहित वेळेत आणि गुणवत्तापूर्वक करावीत. प्रत्येक कामाची विविध टप्प्यांमध्ये विभागणी करून आराखडे सादर करावेत. प्राधान्यक्रम ठरवून आवश्यक कामे हाती घ्या. निधी प्राप्त होईल तशी पुढील कामे मंजुरीसाठी घ्यावीत. कोल्हापुरात येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधा उपलब्ध होतील यासाठी प्रथम विचार करावा. जिल्हाधिकारी येडगे यांनी विविध विकास कामांची माहिती दिली. निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांनी प्रास्ताविक केले. बैठकीनंतर अतिरिक्त मुख्य सचिव म्हैसकर यांनी करवीर निवासिनी अंबाबाई श्री ज्योतिबा मंदिरातील कामाची पाहणी केली. कोल्हापूर सर्किट बेंच इमारतीचीही त्यांनी पाहणी केली.